Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर LCBची मोठी कारवाई, चोरीच्या 14 मोटरसायकलींसह 8 लाखांचा मुद्देमाल जप्त, तीन चोरटे गजाआड. कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे वाढते गुन्हे लक्षात घेता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. या सूचनांच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कामगिरी बजावली आहे. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी पोलीस अंमलदार सागर चौगले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कागल ST depot येथे तीन संशयित व्यक्ती चोरीच्या मोटरसायकली विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून तीन आरोपी अक्षय राजू शेलार वय 24, विनायक बाळू गवळी वय 22 आणि चंद्रदीप कुलदीप गाडेकर वय 23 यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून शिवाजीनगर आणि कागल पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या चोरीच्या दोन मोटरसायकली व गुन्ह्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल असा एकूण तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. पुढील चौकशीत त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी, कबनूर, गोकुळ शिरगाव, इस्पुर्ली, कुरुंदवाड आणि निपाणी, कर्नाटक परिसरातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या तपासादरम्यान एकूण 14 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्याची एकूण किंमत सुमारे 8 लाख रुपये इतकी आहे. यामध्ये एकूण 10 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.